आजी श्रवणेंद्रिया पाहले, जे येणे गीता निधान देखिले, आता स्वप्नची हे तुकले साचा सरिसे. आधीची विवेकाची गोठी, वरी प्रतिपादी श्रीकृष्ण जगजेठी, आणि भक्तराजू किरीटी परिसत असे. जैसा पंचमालापू सुगंधू की परिमळू आणि सुस्वादू, तैसा भला जाहला विनोदू कथेचा इये. कैसी आगळीक दैवाची, जे गंगा जोडली अमृताची, हो का जपतपे श्रोतयांची फळा आली. आता इंद्रिय जात आघवे, तिही श्रवणाचे घर रिघावे, मग संवाद सुख भोगावे गीताख्य हे. हा अतिसो अतिप्रसंगे, सांडूनी कथाची ते सांगे, जे कृष्णार्जुन दोघे बोलत होते. ते वेळी संजयो राया ते म्हणे, अर्जुन अधिष्ठिला दैवगुणे, जे अतिप्रीती श्री नारायणे बोलतू असे. जे न सांगेची पितया वसुदेवासी, जे न सांगेची माते देवकीसी, जे न सांगेची बंधू बळीभद्रासी, ते गुह्य अर्जुनेशी बोलत. देवी लक्ष्मीये एवढी जवळीक, परी तेही न देखिया प्रेमाचे सुख, आजी कृष्ण स्नेहाचे बिक यातेची आथी. सनकादिकांची या आशा, वाढिनल्या होतिया कीर बहुवसा, परी त्याही येणे माने यशा येती चिणा. या जगदीश्वराचे प्रेम येथ दिसतसे निरुपम, कैसे पार्थे येणे सर्वोत्तम पुण्य केले. हो का जयाची या प्रीती, अमूर्त हा आला व्यक्ती, मज एकवंकी याची स्थिती आवडतू असे. एरवी हा योगिया नाडळे, वेदार्थासी नाकळे, जेथ ध्यानाचे ही डोळे पावती ना. तो हा निजस्वरूप अनादि निष्कंप, परिकवणे माने सकृप जाहला आहे. हा त्रैलोक्यपटाची घडी, आकाराची पैलथडी, कैसा याची आवडी आवरला असे. श्री भगवानुवाच. इमं विवस्वते योगं प्रोक्तवानहमव्ययं विवस्वान्मनवे प्राह मनुरिक्ष्वाकवे ब्रवीत. मग देव म्हणे पंडुसुता, हाची योगू आम्ही विवस्वता, कथिला परिते वार्ता बहुता दिवसांची. मग तेणे विवस्वते रवी, हे योगस्थिती आघवी, निरूपिली बरवी मनुप्रती. म्हणून आपण अनुष्ठिली, मग इक्ष्वाकुवा उपदेशिले, ऐसे परंपरा विस्तारिली आद्य हे गा. एवं परंपरा प्राप्त मिमं राजर्षयो विदुः सकाले नेह महता योगो नष्टः परंतप. मग आणिकही या योगाते राजर्षी जाहले जाणते, परी तेथोनी आता सांप्रते नेणिजे कोणी. जे प्राणिया कामी भरू देहाची वरी आदरू, म्हणून पडिला विसरू आत्मबोधाचा. अव्हाटलिया अस्था बुद्धी विषय सुखची परमावधी, जीवू तैसा उपाधी आवडे लोका. एरवी तरी खवणे यांच्या गावी पाटा उवे काय करावी, सांगे जात्यंधारवी काय आथी. का बहिरयांच्या अस्थानी कवन गीता ते मानी, के कोल्हे या चांदणी आवडी उपजे. पै चंद्रोदया आरवते जयांचे डोळे फुटती असते, ते कावळे केवी चंद्रा ते ओळखती. तैसी वैराग्याची शिव न देखती, जे विवेकाची भाषणे नती, ते मूर्ख केवी पावते मज ईश्वराते. कैसा नेणो मोहो वाढीनला, तेणे बहुतेक काळू व्यर्थ गेला. म्हणून योगु हा लोपला लोकी इये. स एवायं मया तेद्य योगः प्रोक्तः पुरातनः. भक्तोऽसि मे सखा चेति रहस्यं हे तदुत्तमम्. तोची हा आजी आता तुझ प्रती कुंती सुता, सांगितला आम्ही तत्वता भ्रांती न करी. हे जीवीचे निजगुज परी केवी राखो तुझ, जे पढिजेसी तू मज म्हणोनिया. तू प्रेमाचा पुतळा भक्तीचा जिव्हाळा, मैत्रीची चितकळा धनुर्धरा. तू अनुसंगाचा ठाऊ आता तुझ काय वंचू जाओ. जरी संग्रामारूढ आहो जाहलो आम्ही, तरी नावे कही सहावे गाजा बज्जही न धरावे. परी तुझे अज्ञानत्व हरावे लागे आधी. अर्जुन उवाच अपरं भवतो जन्म परं जन्म विवस्वतः कथमेतद्विजानीयां त्वमादौ प्रोक्तवानिति. तव अर्जुन म्हणे श्रीहरी माया पुलेयाचा स्नेहो करी, एथ विस्मयो काय अवधारी कृपानिधी. तू संसार श्रांताची सावुली, अनाथा जीवांची माऊली. आमुते कीर प्रसवली तुझीच कृपा, देवा पांगुळ एका देवी जे, तरी जन्मोनी जो जारू साहिजे. हे बोलो काय तुझे तुझची पुढा, आता पुसेन जे मी काही, तेथ निके चित्त देये. तेवेची देवे कोपावे ना काही बोलाये का. तरी मागील जे वार्ता तुवा सांगितली होती अनंता, ते नावेक मज चित्ता माने चिणा. जे तो विवस्वतु म्हणजे काही, ऐसे हे वडिला ठाववे नाही. तरी तुवाची केवी पाही उपदेशिला. तो तरी ऐकी जे बहुता काळाचा, आणि तू तव श्रीकृष्ण सापेचा. म्हणून गाये मातूचा विसंवादू. तेवीची देवा चरित्र तुझे, आपण काहीची नेणिजे. हे लटिके केवी म्हणिजे एक हेळा. परिहेची मातु आघवी, मी परियेसे ऐशी सांगावे. जे तुवाची तयारवी केवी उपदेशु केला. श्री भगवानुवाच. बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन, तान्यहं वेद सर्वाणि न त्वं वेत्थ परन्तप. तव श्रीकृष्ण म्हणे पंडुसुता, तो विवस्वतु जै होता, तै आम्ही नसो ऐसी चित्ता भ्रांती जरी तुझ, तरी तू गाहे नेणसी. पै जन्मे आम्हा तुम्हासी, बहुते गेली परितिये न स्मरसी आपुली तू. मी जेणे जेणे अवसरे, जे जे होवोने अवतरे, ते समस्तही स्मरे धनुर्धरा. अजोपि सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन्, प्रकृतिं स्वामधिष्ठाय संभवाम्यात्ममायया. म्हणून हे आघवे मागील मज आठवे, मी अजुही परिसंभवे प्रकृती योगे. माझे अव्ययत्व तरी न नसे, परी होणे जाणे एक दिसे. ते प्रतिबिंबे मायावशे माझ्याची ठाई. माझी स्वतंत्रता तरी न मोडे, परिकर्माधीनु ऐसा आवडे. ते हे भ्रांती बुद्धी तरी घडे एरवी नाही. की एकची दिसे दुसरे, ते दर्पणाचे नि आधारे. एरवी काय वस्तू विचारे दुजे आहे. तैसा अमूर्तची मी किरीटे, परी प्रकृती जै अधिष्ठे. तै साकारपणे नटनटी कार्या लागी. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. जे धर्म जात आघवे युगायुगी म्या रक्षावे, ऐसा ओघू हा स्वभावे आद्यु असे. म्हणून अजत्व परते ठेवे, मी अव्यक्तपण हे नाठवे. जे वेळी धर्माते अभिभवे अधर्मोहा. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. ते वेळे आपुल्याचे ने कैवारे, मी साकारू होनी अवतरे. मग अज्ञानाचे अंधारे गिळूनी घाली, अधर्माची अवधी तोडी, दोषांची लिहिले फाडी, सज्जनांकरवी गुढी सुखाची उभवी. दैत्यांची कुळे नाशी, साधूंचा मानू गिवशी, धर्मासी नितीशी सेस भरी. मी अविवेकाची काजळी फेडून विवेक दीप उजळी, तै योगिया पाहे दिवाळी निरंतर. स्वसुखे विश्व कोंदे, धर्मूची जगी नांदे, भक्ता निघती दोंदे सात्विकाची. तै पापाचा अचळू फिटे, पुण्याची पहाट फुटे, जै मूर्ती माझी प्रगटे पंडुकुमरा. ऐसे या काजा लागी अवतरे मी युगी युगी, परी हेची ओळखे जो जगी तो विवेकिया. जन्म कर्म च मे दिव्य मेवं यो वेत्ति तत्त्वतः. त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. माझे अजत्वे जन्मने अक्रियताची कर्म करणे, हे अविकार जो जाणे तो परममुक्त. तो चालिला संगे न चळे, देहीचा देहा नाकळे, मग पंचत्वे तव मिळे माझ्याची रूपे. वीतराग भयक्रोधा मन्मया मामुपाश्रिताः बहवो ज्ञान तपसा पूता मद्भावमागताः. एरवी परापर न शोचिते, जे कामना शून्य होते, वाटाके वेळी न वचते क्रोधाची या. सदा मियाची आथिले माझी या सेवाजियाले, की आत्मबोधे तोषले वीतरागजे. जे तपो तेजाची या राशी, की एकायतन ज्ञानासे, जे पवित्रता तीर्थांसी तीर्थरूप, ते मद्भावा सहजे आले, मी तेची ते होवोनी ठेले. जे मज तया उरले पदर नाही. सांगै पितळेची गंधी काळिक, जै फिटली होय निषेख, तै सुवर्ण काये आणिक जोडू जाईजे. तैसे यमनियमी कडसले, जे तपोज्ञाने चोखाळले, मी तेची ते जाहले एथ संशयो कायसा. ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहं. मम वर्त्मानुवर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः. एरवी तरी पाही जे जैसे माझ्या ठाये, भजते तया मीही तैसाची भजे. देखे मनुष्य जात सकळ, हे स्वभावता भजनशीळ, झाले असे केवळ माझ्या ठाई. परिज्ञाने विन नाशिले, जे बुद्धे भेदासी आले, तेनेची एकी कल्पिले अनेकत्व. म्हणून अभेदे भेदु देखते, यया अनाम्या नामे ठेविते, देवी देवो म्हणते अचर्चाते. जे सर्वत्र सदा सम, तेथ विभाग अधमोत्तम, मते वशे संभ्रम विवंचिते. कांक्षन्तः कर्मणां सिद्धिं यजन्त इह देवताः. क्षिप्रं हि मानुषे लोके सिद्धिर्भवति कर्मजा. मग नाना हेतु प्रकारे यथोचिते उपचारे, मानिले देवतांतरे उपासिते. तेथ जे जे अपेक्षित ते तैसेची पावती समस्त, परी ते कर्मफळ निश्चित ओळखतू. वाचोनी देते घेते आणिक, निभ्रांत नाही सम्यक. हेत कर्मची फळ सूचक मनुष्य लोकी. जैसे क्षेत्रिजे पेरिजे, ते वाचोनी आनन निपजे. का पाहिजे तेची देखिजे दर्पणाधारे. नातरी कडे या तळवटी, जैसा पुलाची बोलू किरीटे, पडी साधो होऊनी उठे निमित्त योगे. तैसा समस्ताया भजना, मी साक्षीभूतु पै अर्जुना. एत प्रतिफळे भावना आपुलाली. चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्म विभागशः. तस्य कर्तारमपि मां विद्य कर्तारमव्ययम्. आता याची परिजान चारी हे वर्ण सृजिले म्या गुण कर्म विभागे. जे प्रकृतीचे नि आधारे गुणाचे नि व्यभिचारे, कर्मे तदनुसारे विवंचिले. हेत एकची हे धनुष्य पाणी, परी जाहले गा चहुवर्णे. ऐसे गुण कर्म कडसने केले सहजे. म्हणून ऐके पार्था हे वर्णभेद संस्था, मी करता नव्हे सर्वथा याची लागी. न मां कर्माणि लिम्पन्ते न मे कर्मफले स्पृहा. इति मां योऽभिजानाति कर्मभिर्न स बध्यते. हे मदस्तव जाहले परिम्या नाही केले, ऐसे जेणे जाणितले तो सुटला गा.
एवं ज्ञात्वा कृतं कर्म पूर्वैरपि मुमुक्षुभिः कुरु कर्मैव तस्मात् त्वं पूर्वैः पूर्वतरं कृतं. मागील मुमुक्षु जे होते तेही ऐश्या जाणोनी माते कर्मे केले समस्ते धनुर्धरा. परिते बीजे जैसी दग्धली नुगवतीची पेरिली तैशी कर्मेची परितया जाहली मोक्ष हेतू. एथ आणि काही एक अर्जुना हे कर्मा कर्म विवंचना आपुली चाडे सज्ञाना योग्य नोहे. किं कर्म किम कर्मेते कवयोप्यत्र मोहिताः तत्ते कर्म प्रवक्ष्यामि यज्ञात्वा मोक्षसे शुभात्. मनिपिते कवन अथवा अकर्मा काय लक्षण ऐसे विचारिता विचक्षण गुंफोनी ठेले. जैसे काकुडे नाणे खऱ्याचे निसारखेपणे डोळ्यांचेही देखणे संशयी घाली तैसे नैष्कर्म्यतेचे निभ्रमे गिवसी जत आहाती कर्मे जे दुजी सृष्टी मनोधर्मे करू सकती. वाचूनी मूर्खाची गोठी कायसी एथ मोहलेगा क्रांतदर्शी म्हणून आता तेची परिएसी सांगेन तुझ. कर्मणो ह्यपि बोद्धव्यं बोद्धव्यं च विकर्मणः अकर्मणश्च बोद्धव्यं गहना कर्मणो गतिः. तरी कर्म म्हणजे स्वभावे जेने विश्वाकारू संभवे ते सम्यक आधी जाणावे लागे एथ. मग वर्णाश्रमासी उचित जे विशेष कर्म विहित तेही ओळखावे निश्चित उपयोगीसी. पाठी जे निषिद्ध म्हणिपे तेही बुझावे स्वरूपे हेतुलेने काही न गुंफे आपैसेचे. एरवी जग हे कर्माधीन ऐसी याची व्याप्ती गहन परिते असो ऐके चिन्ह प्राप्ताचे गा. कर्मण्य कर्म यः पश्येदकर्मणि च कर्म यः स बुद्धिमान मनुष्येषु स युक्तः कृत्स्न कर्मकृत्. जो सकळ कर्मी वर्तता देखे आपुली नैष्कर्म्यता कर्मसंगे निराशता फळाची या आणि कर्तव्यते लागी जया दुसरे नाही जगी ऐसिया नैष्कर्म्यता तरी चांगी बोधला असे. तरी क्रियाकलापू आघवा आचरतू दिसे बरवा तोची तो ए चिन्नी जाणावा ज्ञानियागा. जैसा का जळापाशी उभा ठाके तो जरी आपणपे जळा माझी देखे तरी तो निभ्रांत ओळखे म्हणे मी वेगळा आहे. अथवा नावे हन जोरिगे तो थडियेचे रुख जाता देखे वेगे तेचे साचोकारे जो पाहो लागे तव रुख म्हणे अचळ.
तैसे सर्व कर्मी असणे ते पुढे मानुनी वायाने मग आपण पेजो जाणे नैष्कर्मी ऐसा. आणि उदो अस्तुचेनी प्रमाणे जैसे न चालता सूर्याचे चालणे तैसे नैष्कर्म्यत्व जाणे कर्मीची असता. तो मनुष्या सारिखा तरी आवडे परी मनुष्यत्व तया न घडे. जैसे जळी जळा माझी न बुडे भानुबिंब तेणे न पाहता विश्व देखिले न करिता सर्व केले न भोगिता भोगिले भोग्य जात. एकेची ठाई बैसला परी सर्वत्र तोची गेला हे असो विश्व जाहला अंगीची तो. यस्य सर्वे समारंभाक कामसंकल्पवर्जिताः ज्ञानाग्निदग्धकर्माणं तमाहुः पंडितं बुधाः. जया पुरुषाच्या ठाई कर्माचा तरी खेदू नाही परिफलापेक्षा कही संचरेना. आणि हे कर्म मी करीन अथवा आदरिले सिद्धी नेईन येणे संकल्पेही जयाचे मन विटाळेना. ज्ञानाग्नीचे निमुखे जेने जाळिले कर्मे अशेखे तो परब्रह्मचे मनुष्य वेखे ओळखतू. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.